वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव जवळके येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंग्रजी माध्यमांच्या स्पर्धेच्या युगात मराठी शाळा अव्वल नंबर 1 वर. कोपरगाव तालुक्यातील जवळके येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा स्पर्धेच्या युगात नंबर 1 वर ठरली आहे. निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत कृती कार्यक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवळके या ठिकाणी चावडी वाचन घेण्यात आले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चावडी वाचनात पहिली ते पाचवीतील मुलांना मराठी आणि इंग्रजी माध्यमातून वाचन घेण्यात आले. पहिलीच्या ते पाचवीच्या विद्यार्थ्यांमध्ये अतिशय गुणवत्ता आढळून आली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील अमिता जालिंदर थोरात या मुलीची इस्रो येथील विमान सहलीसाठी स्पर्धा परीक्षेत निवड होऊन ती विमानाने इस्रो येथील सहल करून आली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा मागील वर्षीचा स्पर्धा परीक्षेचा निकाल 90% लागला असून आठ विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत आले आहेत. याही वर्षी मागील वर्षीपेक्षा जास्त मुले शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत येतील असा विश्वास येथील मुख्याध्यापक व शिक्षकांनी दाखवलाय. शाळेची इमारत, सजावट, बगीचा, त्याचबरोबर रंगरंगोटी याकडे न पाहता शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता तपासणे गरजेचे आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवळके येथील विद्यार्थी अतिशय गुणवंत आहेतच, तर प्रत्येक स्पर्धा परीक्षेत, गायन स्पर्धेत, क्रीडा स्पर्धेत ते भाग घेतात. पहिल्या तीन क्रमांकात ते असतात. यामुळे आजूबाजूच्या वाडी वस्तीवरील व गावातील विद्यार्थी जवळके येथील शाळेत येत असतात. या शाळेचा दर्जा येथील शिक्षकांनी कायमस्वरूपी टिकवून ठेवला आहे. शिक्षकांच्या या उत्कृष्ट अध्यापनाच्या कामगिरीबद्दल शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब थोरात यांनी यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारून शिक्षकांचा गुणगौरव यावेळी करण्यात आला. यावेळी बिरोबा यात्रा कमिटीच्या वतीने सर्व मुलांना वह्या वाटप करण्यात आल्या. बिरोबा यात्रा कमिटीने अनाठायी होणाऱ्या पैशाला आळा घालून चांगल्या कामासाठी या पैशांचा वापर व्हावा या उदात्त हेतून शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब अण्णा थोरात, जवळके गावचे माजी सरपंच बंडोपंत थोरात, उपसरपंच सुनील थोरात, बाबासाहेब थोरात, नानासाहेब थोरात, परसराम शिंदे व शिक्षक, शिक्षिका व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रावसाहेब थोरात, कोपरगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.